सरकारी काम आणि 6 महिने थांब अशी प्रचिती असताना नागपुरातील एका महसूल अधिकाऱ्यांच्या नेमप्लेटची आता जोरात चर्चा होत आहे. अप्पर आयुक्त महसूल राजेश खवले यांनी आपल्या टेबलवर अशा प्रकारची ही नेमप्लेट लावलेली आहे आणि यावर लिहिलेलं आहे की मी माझ्या पगारावर समाधानी आहे. राजेश खवले, अप्पर आयुक्त महसूल Nagpur, ते मुख्यमंत्री सचिवालय कक्षाचे विशेष कार्य अधिकारी सुद्धा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरकारी काम करताना बऱ्याचदा बेकायदेशीर काम करताना लवकर काम करण्यासाठी अधिकाऱ्यांना लाच देण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जातो, परंतु अशा गोड बोलून काम करून घेणाऱ्या किंवा लाच देण्याचा प्रयत्न करणाऱ्या ना राजेश खवले यांची ही नेमप्लेट जी आहे ती सावध करते आणि असं कोणी धाडस करत नाही. Nagpur विभागीय आयुक्त कार्यालयात ले ही नेमप्लेट सध्या प्रशासकीय वर्तुळात चर्चेत आहे. हे बघा, ही विभागीय आयुक्त कार्यालयातली राजेश खवले अप्पर आयुक्त महसूल तथा पदसिद्ध विशेष कार्य अधिकारी माननीय मुख्यमंत्री सचिवालय कक्ष Nagpur यांची ही कॅबिन आहे Nagpur विभागीय आयुक्त कार्यालयात. आणि याच कॅबिनमध्ये त्यांच्या टेबलवर जी नेमप्लेट आपण या ठिकाणी बघतो, या नेमप्लेटची प्रशासकीय वर्तुळात चर्चा होती आहे. सध्या नागपुरात हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि अशा प्रकारचा आदर्श सगळ्यांनीच घेणं गरजेचं आहे, हा संदेशही या माध्यमातून दिला जातोय. कारण की सरकारी काम लवकर व्हावं किंवा बेकायदेशीर काम करावं अधिकाऱ्यांनी म्हणून दबाव आणला जातो, बऱ्याचदा लाच देण्याचा सुद्धा प्रयत्न केला जातो, परंतु अशा प्रकारची मी माझ्या पगारावर समाधानी आहे याचा अर्थ आणि याच्या पुढची लाईन अशी होते की मला लाच देण्याचा प्रयत्न करू नका, आणि त्यामुळेच या नेमप्लेटची आता प्रशासकीय वर्तुळात चर्चा होते. कॅमेरामॅन सचिन सयामचं गजानन उमाटे, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.